रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका स्पष्ट करतो एम हो एम होगे उद्धव ठाकरे हो गए या अब्दुल सत्तार का राईट हँड होगा पर कडक कारवाई करनी पडेगी जो है, जो अपात्र इलीगल है दो लाख चौबीस हजार लोगों ने एप्लीकेशन की चौवन लाख लोगों को जन्म प्रमाण पत्र मिला जो तो यहाँ के नहीं है उनके ऊपर कार्रवाई करने के लिए मैंने आग्रह किया उसके लिए इस, इस प्रकार से, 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 से कोई कुछ भी करे मैं रुकने वाला नहीं हूँ ये सब अपात्र इल्लीगल इनफिल्ट्रेटर घुसखोर लोगों के ऊपर बांगी के ऊपर कार्रवाई होगी और जिसने ये हिम्मत की है मैंने मुख्यमंत्री जी को मैसेज दिया है कि उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करनी ही पड़ेगी तो आपको कैसा लगता है आपकी आवाज दबाने की कोशिश की जा रही है सिर्फ दबाने की नहीं ये मुझे मालूम है उद्धव टाकरे के समय इस प्रकार के तीन जो हल्ले हुए थे बाल-बाल मैं बच गया केंद्र सरकार की कमांडो सीआईएसएफ के कारण बचा आज भी वही परिस्थिति हुई मुझे दुख भी होता है किसिल्लोड़ की पुलिस क्या कर रही थी यह हल्लाखोर मेरी गाड़ी तक पहुंच गया यह तो कमांडो नहीं होता तो क्या होता लेकिन मैं घुसखोर बांग्लादेशी के खिलाफ हमारी लड़ाई चालू रहेगी आज जलगांव में हैं पे जलगांव में भी इसी प्रकार से 43 लोगों ने तहसीलदार के नकली आदेश बनाकर जन्म प्रमाण पत्र प्राप्त करने का प्रयास हुआ है वो फोर्टी थ्री के खिलाफ कार्रवाई जलगांव पुलिस को करनी चाहिए इसलिए मैं यहाँ आया हूँ जब महाराष्ट्र दोन लाख चौबीस हजार अपात्रोकानी घुसखोरानी बनावटी कागज पत्र द्वारा जन्म प्रमाण पत्र घेना प्रयत्न के त्याच्या ता विरोधात माझा संघर्ष सुरू आहे अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आज सिल्लोड मध्ये असे अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्र द्वारा जन्मप्रमाणपत्र घेतले त्याच्यासाठी मी आलो होतो आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला पाच लोक माझ्या गाडीपर्यंत पोतले गाडी पण त्यांनी हल्ला केला केंद्र सरकारचे एस एफ मुळे मी सुखरूप सुखरूप जळगावला पोचलो आहे मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल काँग्रेसचे नेते असेल एम आय एम असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल त्यांच्यावर कडक करा कारवाई करावीच लागणार तुम्हाला त्या त्या कारण ठिकाणी तुमचा दौरा होता असं असताना पण सुरक्षा सुरक्षेचा पण झाला असं वाटतं का सिल्लोड पोलिसांनी जेवढी सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ती घेतली का की सिल्लोड पोलीस लोकल राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम करते ही चिंतेची बाब आहे मी डी जी ऑफिसला सांगितलंय आता प्रकाराने जर मी घुसखोरांच्या विरुद्धात लढत असेल बांगलादेशी रोहिग्यांच्या विरुद्धात लढत असेल आणि त्यावेळेला जर अशा प्रकाराने हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल खेदाची बाब आहे स्वाभाविक आहे अकराशे मी पूर्ण एव्हिडन्सीस दिले आहेत अकरा ते लोकांनी नकली बनावटी कागदपत्र दिले त्याला सिल्लोडचा उपविभागीय अधिकारी जन्मप्रमाणपत्र दिले आता ते रद्द होणार आहेत म्हणून काल पण त्या लोकांनी काहीतरी पाच सात पक्षाचे लोक एम आय एम काँग्रेस उद्धव ठाकरे सेना नेते अब्दुल सत्तारचे राईट हँड लेफ्ट हँड त्यांनी निवेदन दिलं आणि आज मला घाबरवण्यासाठी किंवा माझं तोन बंद करण्यासाठी गाडीवर हल्ला हे कमांडो मुळे मी वाचलो विषय सिल्लोड असतो कि जळगाव येथेही त्रेचाळीस लोकांनी बनावटी कागदपत्र द्वारा बनावटी तहसीलदारचा चा आदेश द्वारा जन्म प्रमाणपत्र मिळवलेचा प्रयत्न केला होता गुन्हा दाखल झाला आहे परंतु जळगाव पोलिसने त्या त्रेचाळीस लोकांवर कारवाई केली नाहीये त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आलो आहे जे महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजार अपात्र लोकांनी घुसखोरांनी बनावटी कागदपत्र द्वारा जन्म प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात माझा संघर्ष सुरू आहे अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आज सिल्लोडमध्ये असे अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्रद्वारा जन्मप्रमाणपत्र घेतले त्याच्यासाठी मी आलो होतो आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला पाच लोक माझ्या गाडीपर्यंत पोचले गाडी पण त्यांनी हल्ला केला केंद्र सरकारचे सीआयएसएफ कमांडो मुळे मी सुखरूप सुखरूप जळगावला पोचलो आहे मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल काँग्रेसचे नेते असेल एम आय एम असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल त्यानंतर कडक करा कारवाई करावीच लागणार का तुम्हाला त्या ठिकाणी दौरा होता असं असताना पण सुरक्षेचा अलगर्जीपणा झाला असं वाटतं का सिल्लोड पोलिसांनी जेवढी सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ती घेतली का की सिल्लोड पोलीस लोकल राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम करते है। ही चिंतेची बाब आहे मी डीजी ऑफिसला सांगितलंय आता प्रकाराने जर मी घुसखोरांच्या विरुद्धात लढत असेल बांगलादेशी रोहिंग्याच्या विरुद्धात लढत असेल आणि त्यावेळेला जर अशा प्रकाराने हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल खेदाची बाब आहे स्वाभाविक आहे अकराशे मी पूर्ण एव्हिडन्सीस दिले आहेत अकरा ते लोकांनी नकली बनावटी कागदपत्र दिले त्याला सिल्लोडता उपविभागीय अधिकाऱ्यांनी जन्मप्रमाणपत्र दिले आता पासात MIM, ते रद्द होणार आहेत म्हणून काल पण त्या लोकांनी काहीतरी पाच सात पक्षाचे लोक त्यात एम आय एम काँग्रेस उद्धव ठाकरे सेना नेते अब्दुल सत्तारचे राईट हँड लेफ्ट हँड त्यांनी निवेदन दिलं आणि आज मला घाबरवण्यासाठी किंवा माझं तोंड बंद करण्यासाठी गाडीवर हल्ला हे कमांडोमुळे मी वाचलो अधिक्षकांना पण भेटता सिल्लोड होतो की जळगाव होतो येथेही त्रेचाळीस लोकांनी बनावटी कागदपत्र द्वारा बनावटी तहसीलदारचा आदेशद्वारा जन्म प्रमाणपत्र मिळवलेचा प्रयत्न केला होता गुन्हा दाखल झाला आहे परंतु जळगाव पोलिसने त्या त्रेचाळीस लोकांवर कारवाई केली नाही आहे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आलो हो आहे धन्यवाद